पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, भगवान रामचंद्र महाराज की, कपिवर्य हनुमान की, श्री संत जगद्गुरु तुकाराम महाराज की, श्री संत एकनाथ महाराज, पार्वती पते शिव हर हर महादेव, हरे हरे. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. सद्गुरु रामचंद्राय नमः. उद्धरुनिया ते खेचरी विजय झाला कपी केशरी, येरे राहुनी गगनांतरी मधुर स्वरे अनुवाद्य.
ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या, जय जय जी समसवेद्यात्मरूपा, देवा तुझी गणेशु सकलार्थमती प्रकाशु, म्हणे निवृत्ती दासु अवधारी जोजी. भगवान प्रभू रामचंद्राची सुरस अवीट गोड पवित्र कथा पुण्य पावन पूर्णा नगरीमध्ये पूर्णा परिसर आहे, असू द्या. रामकथा चालू आहे. शक्ती प्रसंगानिमित्त चौथ्या अध्यायाचा आरंभ आहे. आदरणीय सोपानरावजी बोबडे साहेब यांच्याकडून या कार्यक्रमाचं आयोजन आहे. फार सुंदर असा आम्हाला आनंद वाटतो आहे आणि आपल्याला कथेकडे वळायचं आहे, जास्तीचं काही बोलायचं नाही. असो, या ठिकाणी असणार त्या विद्युत मालिनी नावाच्या अप्सरेचा उद्धार झाला आणि त्या अप्सरेला झिडकारला तिचा उद्धार झाला, मारुतराय विजयी झाले. आणि आताच्या अध्यायामध्ये असणार काळनेमीचा जो राक्षस आहे त्या राक्षसाचा उद्धार होणार आहे. कोण बोलाले? मधुर स्वरामध्ये असणारी अप्सरा मारुत्र्याला बोलू लागलेली आहे. बोला.
तुझे या उपकारा हनुमंता, काय म्या उत्तरावे व्हावे आता, काय विनवे तत्वता, सावधानता परिसाव्या.
महाराज अप्सरा बोलू लागली. आता किती वर्ष तिथं होती, आयुक्त आयुक्त म्हटलेलं आहे गेल्या अध्यायामध्ये.
मग ज्या वेळेस आपला उद्धार होतो त्यावेळेस महाराज त्याच्या ऋणामध्ये आपण अटकल्या जातो आणि त्या ऋणामधून उत्तराई व्हायचा असेल तर मी काय करू? कोण म्हणाले? अप्सरा बोलू लागलेले आहे, बोला.
तो आडत दाटुका वीर होसे, कळी काळाते दृष्टी नानीसे, त्या येवरे राम स्मरणेसी, अहर्निशी डुलत.
हो हो, वा वा वा. महाराज तू आदट दाटुका वीर होशी, आशीर्वाद देऊ लागले अप्सरा. कारण तिनं असणारी ह्या मगरी या देहात आलेला तर पूर्ण जन्म मिळाला अगोदरचा. भाग्य झालं महाराज, संतांच्या संगतीमध्ये एवढे फायदे होत असतात. म्हणून तर संतांच्या सान्निध्यात राहावं, साधू संघ राहावं. तरी साधू संघ राहणं माणसाला आवडणं आलंय. कोण्यातरी बाजूच्या संघ राहायला शिकायला तर असू द्या, आपल्याला फार काही बोलायचं नाही. या ठिकाणी संगतीचा फायदा झालेला आहे. मग आता अप्सरा काय बोलू लागले पुढे ऐका.
राम नाम स्मरणा पुढ्या विघ्न कायच्या बापुड्या, आश्चर्य देखील वाडे कोड्या, तुझ पुढे सांगना.
बर महाराज, राम नाम स्मरण आहे. राम नाम स्मरण अतिशय श्रेष्ठ आहे. नाम चिंतन अतिशय महत्वाचं आहे. या कलियुगामध्ये नाम साधना सांगितलेली आहे. चार युग झाले असू द्या, मग नामानेच उद्धार होतो या कलियुगामध्ये. कलियुगा माझी करावे कीर्तन. महाराज इथं कीर्तन केल्यानंच फायदा आहे, नाम चिंतन करायचं आहे. मग तुझ्या मुखामध्ये तर अहर्निशी राम कृष्ण हरी
विठ्ठल केशवा,
अशा प्रकारचा जप आहे. बोला.
तू भावार्थी श्रीराम भक्त, नेनशी कपटाची मात, निष्कपट तो कपिनाथ,
हो हो, वा वा. बर
राम देखत सर्वत्र.
महाराज ती विद्युत मालिनी बोलू लागली, मामा तू भावार्थी राम भक्त, तू भावार्थी आहे, तुझ्या मनामध्ये भाव आहे आणि देवा कारणे भाव तस्मात म्हटलेला आहे. देवाला भावच लागतो. भाव बळे आकळे येरवी ना कळे.
करतळ्यावळे तैसा हरे,
मग अशा प्रकारे आशीर्वाद विद्युत मालिनी देऊ लागली. बोला.
विनवे तसे मी तुझ प्रती, सावध ऐके कपिपती, केवळ कपटाची कपट मूर्ती, तो हा राक्षस चित्ती मानावा.
पती हो, तू हा माना. महाराज तुला माझी विनंती आहे.